नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात काही भारतीय संविधानावर विचारली जाणारी प्रश्नोत्तरे. आणि प्रश्न क्रमांक 1 आहे, भारतीय संविधान कधी लागू झाले? आणि उत्तर आहे बी 26 जानेवारी 1950. प्रश्न क्रमांक 2, भारतीय संविधानाची मसुदा समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली होती? पुढील ऑप्शन्स आहेत. आणि उत्तर आहे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 3, भारतीय संविधान किती अनुच्छेद आणि परिशिष्टेत समाविष्ट होते जेव्हा ते प्रथम लागू झाले? पुढील ऑप्शन्स आहेत. आणि उत्तर आहे ए 395 अनुच्छेद आणि 8 परिशिष्टे. प्रश्न क्रमांक 4 आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेद भारताला संघराज्य म्हणून घोषित करतो? आणि उत्तर आहे ए अनुच्छेद 1. प्रश्न क्रमांक 5, भारतीय संविधानाने कोणत्या देशाच्या संविधानातून मूलभूत हक्क स्वीकारले? पुढील ऑप्शन्स आहेत. आणि उत्तर आहे ए युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. प्रश्न क्रमांक 6, संपत्तीचा हक्क कोणत्या वर्षी मूलभूत हक्कातून काढून टाकण्यात आला? पुढील ऑप्शन्स आहेत. आणि उत्तर आहे सी 1978. प्रश्न क्रमांक 7, भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेत कोणत्या शब्द 42व्या घटना दुरुस्तीत म्हणजेच 1967 साली समाविष्ट करण्यात आला? पुढील ऑप्शन्स आहेत आपल्यासमोर.
आणि उत्तर आहे बी समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडितता. प्रश्न क्रमांक 8, राष्ट्रपतीला आपत्कालीन परिस्थितीत कोणता अनुच्छेद विशेष अधिकार प्रदान करतो? पुढील ऑप्शन्स आहेत. उत्तर आहे बी अनुच्छेद 352, 356 आणि 360. प्रश्न क्रमांक 9, भारतीय संविधानाने कोणत्या देशाच्या संविधानातून संसदीय लोकशाही प्रणाली स्वीकारली आहे? पुढे 4 ऑप्शन्स दिले आहेत आणि उत्तर आहे बी ब्रिटन. प्रश्न क्रमांक 10, भारतीय संविधानाच्या 73व्या घटनादुरुस्तीने कोणती प्रणाली लागू केली? 4 ऑप्शन्सपैकी एक उत्तर असू शकतं आणि उत्तर आहे ए Panchayati Raj. Thanks for watching Marathi quiz. Like, subscribe and share.